माजी आमदार प्रशांत परिचारक ते राज्यमंत्रीपद स्वीकारणार का? महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीच्या अगोदर राज्यातील वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये राजकीय नेत्यांनी बंड केलं होतं. ते बंड थोपवण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ पातळीवरील नेत्यांनी अनेक स्थानिक नेत्यांना महामंडळाचं गाजर दाखवलं होतं. त्यामध्ये अनेकांनी वेगवेगळ्या महामंडळाच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला, तर काहींनी खुलेआमरित्या टाळलं होतं. त्यामध्ये सोलापूर जिल्हा विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांची वर्णी कृषी पणन व सहकार महामंडळाच्या अध्यक्षपदी लावण्यात आली होती. मात्र परिचारक यांनी अद्याप अध्यक्षपद स्वीकारलेलं नाही. हे अध्यक्षपद स्वीकारणार की नाही याकडे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांचं लक्ष लागलंय. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा पोटनिवडणूक लढवण्याची तयारी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी केली होती. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिचारक यांना आमदार समाधान आवताडे यांना संधी देण्यास सांगितलं. त्यामुळं परिचारक यांनी दोन पावले मागे सरकून आवताडे यांना भाजपची उमेदवारी मिळवून देऊन विजयी करण्यासाठी परिश्रम घेतले होते. मात्र गेल्या दोन वर्षापासून परिचारक व आमदार आवताडे यांच्यात मतभेद निर्माण झाले. त्यामुळे परिचारक यांनी पुन्हा यंदाची विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली होती. त्यांनी वाड्यावर त्यावर जाऊन पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या गाठीभेटी घेऊन मोर्चेबांधणी केली होती. परिचारक भाजपकडून की महाविकास आघाडीकडून उमेदवारी घेऊन लढवणार याबाबत चर्चा रंगू लागली असतानाच भाजपचे वरिष्ठ नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी परिचारक यांची भेट घेऊन यंदाची विधानसभा निवडणूक न लढवण्याचा आग्रह करून आमदार समाधान आवताडे यांना सहकार्य करावे, तुम्हाला विधान परिषदेवर संधी देण्यात येईल असा शब्द दिलाय. त्यामुळे परिचारक यांनी पुन्हा यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्याग करून आमदार समाधान आवताडे यांना विजयी करण्यासाठी परिश्रम घेतले. आवताडे आठ हजार मतांनी विजयी देखील झाले. सध्या विधान परिषदेवरती राज्यपाल नियुक्त आमदार करावेच आहे. त्यासाठी सोलापूर जिल्ह्यातून अनेक आजी माजी आमदार तसेच इतर नेतेही गुडघ्याला बाशिंग बांधून आपापल्या पक्षाकडे मागणी करत आहेत. त्यामुळे कोणाला संधी मिळणार याकडे लक्ष लागलंय. परिचारक यांना महामंडळाचे अध्यक्षपद दिलंय, मात्र त्यांनी अद्याप ते स्वीकारलं नाही. त्यामुळे परिचारक हे पद स्वीकारणार की नाही याकडे लक्ष लागलंय.